नामस्मरण म्हणजे स्वामी समर्थ, विठ्ठल, श्रीराम किंवा कोणत्याही ईश्वराचं नाव सतत मनात धारण करणं. जेव्हा आपण हे नाम घेतो तेव्हा मनातील नकारात्मक विचार, भीती, राग, मत्सर हळूहळू नाहीसे होतात. मन एकाग्र होतं आणि शांततेकडे वळतं. झोप सुधारते, चिंता कमी होते. हे नाव म्हणजे मनासाठी औषध आहे. स्वामी समर्थांनी सांगितलं आहे, जो माझं नाम घेतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. नामस्मरणाने जुन्या जन्मातील व वर्तमान जन्मातील कर्माचे ओझे हलके होते. काही वेळा संकटे येतात, पण नामस्मरणामुळे ती तडजोड न होता पार पडतात. तुम्ही लक्ष द्या, जो सातत्याने नाम घेतो त्याचं आयुष्य वेगळ्या ऊर्जेनं चालतं. नामस्मरण म्हणजे देवाशी थेट संवाद. तुम्ही जसं एखाद्या प्रिय व्यक्तीचं नाव सतत घेत राहता, तसं देवाचं नाव घेत राहिलं की तो आपल्याजवळ येतो. त्याचं अस्तित्व अनुभवता येतं. कधी स्वप्नात, कधी संकेतात, कधी शांततेच्या क्षणात. जेव्हा मनात स्वामी समर्थ नाव असतं तेव्हा मोठं संकट आलं तरी भीती राहत नाही. नाव स्वतः एक कवच बनतं. अनेक भक्तांनी अनुभवलेलं आहे की अपघात, आजार, दुःख यांच्या वेळी फक्त नाम घेतल्याने चमत्कार घडले. नाम घेत राहिलं की मनाला एक दिशा मिळते. आपण हरवलेलं असलो, दुःखी असलो तरी नामस्मरणाने आपल्यात नवसंजीवनी येते. मनात एक विचार बसतो, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि एवढा विचार पुरेसा असतो आयुष्य बदलायला. नामस्मरणाने हळूहळू आपला स्वभाव बदलतो, राग कमी होतो, दया वाढते, नम्रता येते. आपण जसे नाम घेतो तसे आपले विचार पवित्र आणि तेजस्वी होत जातात. नामातच सर्व काही आहे. नाम म्हणजे शक्ती, नाम म्हणजे चैतन्य, नाम म्हणजे स्वामींची कृपा. नाम घेत राहा, स्वामी तुमचं आयुष्य हातात घेतील. नाम घेत राहा, स्वामी तुमचं आयुष्य स्वतः देतात. शब्द बोलले तर आवाज होतो, पण नाम घेतलं की चमत्कार होतो. श्री स्वामी समर्थ.